अशा बाय बाय करता जशी कायमचीच घरात चालले मी. परकाले की ओव्हर ॲक्टिंग के 50 रुपये कट. हॅलो, एक दिवसासाठी मी चाललो घरी. भाई, रिक्षावाला दादा अशी रिक्षा चालवीत होता जसं कोहरीम बसल्यावर. आणि स्टेशनवर पोचल्यावर समजला की मी एक तास लवकरच आल्या. झोप येत होती पण नको, अशी वाट बघत राहिलेलो जशी ट्रेन मेरी सपनों की राणी हो. त्यान पण पावसाच्या सीझनमध्ये ही असली गरमी. ऑलमोस्ट 10-15 मिनिटांनंतर कुठे ट्रेन आली. नशीब बसायला जरी जागा भेटली, पण खिडकीच्या बाजूला जरा बरा वाटला असता. पण बरं यांचाच जीव चालले तर माझा क जाऊ दे. शेवटी तीन सीट चेंज करून मनमाडला खिडकीवाली सीट भेटलीच. आणि अशी खुशी झालती जसं क वर्ल्ड कप जिंकले मीने. आणि वातावरण पण जाम भारी होत चाललेला. असं वाटत नव्हता की यो सजलेला नटलेला आपला महाराष्ट्र ह. आणि finally आता मुंबईला पोहोचलो. बरेच दिवसांच्या आज मनाला शांती भेटली बाई. आता उतरलो पण पार फाटलेली, कारण मला काहीच समजत नव्हता. मग दोन चार भाभ्या दिसल्या, त्यांच्या पाठी गेलो. नंतर समजलं रस्ता बंद ह. कशी तरी सुटलो आणि बाहेर बाबा आलेलेच पिक करायला. आता एक्साइटमेंट जरा जास्तच वाढत होती. खरंच मुंबई काही वेगळीच नगरी हरे भाई. आवरा सगळा स्ट्रगल करून एकदाशी पोचलो घरी. इतके दिवसांशी आज इतका भारी जेवण भेटला. आता कंट्रोल नाही होत भाई. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.